वाव, मस्त, अगदी सुटसुटीत असा आपला matar pulao तयार झालेला आहे.
Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार, Priya's Cooking मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे matar pulao. अगदी मोकळा सळसळीत असा matar pulao तयार करून घेतलेला आहे. अप्रतिम दिसतोय ना? चला तर रेसिपीला सुरुवात करूया. matar pulao बनवण्याकरता या वाटीने दोन वाट्या मी बासमती तांदूळ घेतले होते. त्यानंतर अर्धा तास भिजत ठेवले आणि निथळून घेतलेले आहे. हा खूप जुना तांदूळ आहे, त्यामुळे भात सुद्धा सुटसुटीत होतो. तुम्ही बारीक तांदूळ सुद्धा यूज करू शकता. पुलाव बासमती तांदूळ मिळतो तो सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर परत मी थोडं पाणी घालून भिजत ठेवणार आहे. matar pulao बनवण्याकरिता मी इथे हिरवे मटार घेतलेले आहे. त्यानंतर गाजर आणि बटाट्याचे काप करून घेतलेले आहे. आपल्याला हा ताज्या वाटणातील matar pulao बनवून घ्यायचा आहे. वाटण बनवण्याकरता कोथिंबीर चार ते पाच हिरवी मिरची, ही तिखट मिरची आहे त्यामुळे चार ते पाचच घालते आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्यानंतर आलं, लसूण आणि मी जिरं एकत्रच वाटून घेतलं होतं, त्यात सुद्धा मी कोथिंबीर घातली होती, ते सुद्धा यात घालते आहे. त्यानंतर याला आपण बारीक करून एक पेस्ट तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. पुलाव बनवण्याकरता तीन ते चार पळ्या मी तेल घालून घेते आहे. तेल छान तापलं आहे. मोहरी अर्धा चमचा, जिरे, त्यानंतर बारीक चिरला कांदा, थोडी जास्त मी कोथिंबीर घालते आहे. त्यानंतर इथे मी गरम मसाले घेतलेले आहे. चक्री फूल, दोन तेजपान, दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, त्यानंतर हिरवी वेलची, मिरी, लवंग आणि शहाजिरा हे सुद्धा यात घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी यात हिरवं वाटण घालते आहे. सुटीत मोकळा असा आपला matar pulao रेडी होते आहे. त्यानंतर यातच मी एक चमचा गरम मसाला घालते आहे, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ.
एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यात गाजराचे तुकडे, बारीक चिरलेलं गाजर, लांब साईजमध्ये मी बटाटा सुद्धा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यात घालून घेऊया. आणि पुलावमधला मेन हिरो मटार, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं या मसाल्यामध्ये या भाज्या शिजू देऊया. तीन ते चार मिनिटे आपण मसाल्यामध्ये भाज्या व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. काचेच्या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतले होते, त्याच्या दुप्पट आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिटं परत या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आताच आपल्याला पाणी घालायचं नाहीये. व्यवस्थित पाच मिनिटं आपण परतवून घेतलेला आहे मसाल्यामध्ये सुद्धा तांदूळ. त्यानंतर मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता, चार वाटी गरम पाणी घालते आहे. अगदी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. थोडा वेळ जास्त असं शिजू देऊया आणि नंतर झाकण लावून घेऊया. थोडी कोथिंबीर. नंतर मी कुकरचं झाकण लावून घेते आहे. दोन शिट्ट्या करून घेऊया. ताज्या वाटणातला मटर पुलाव आपला रेडी झालेला आहे. कुकर सुद्धा थंड झालेला आहे. एकदा काढून बघूयात. वाव, मस्त, अगदी सुटसुटीत असा आपला matar pulao तयार झालेला आहे, बघू शकता. चला तर प्लेटिंग करून घेऊयात. ते पापड, सॅलड. आवडली ना रेसिपी? नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नाविन्यपूर्ण रेसिपीसाठी बघत राहा Priya's Cooking. परत नवीन रेसिपीसोबत भेटूया. Thank you.